नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Sheetal rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना आता जवळ आला आहे, तर आपण बनवत आहोत महालक्ष्मी पूजेसाठी सुंदर अशी कलश रांगोळी. तर कमळ फुलातील कलश रांगोळी आपण बनवणार बनवणार आहोत. तर आपण कमळ फूल अगोदर बनवून घेऊया. बघा, या पद्धतीने आपल्याला कमळ फूल काढायचं आहे अगोदर. या पद्धतीने मी खाली कमळ फूल काढून घेतलं आहे. त्यानंतर हा हेअर बेल्ट आहे बघा माझ्याकडे, तर त्याचा उपयोग करून आपण इथे कलश बनवणार आहोत. बरोबर कमळ फुलाच्या वरती मी कलश ठेवून घेतला आहे बघा, कलश बोलते हेअर बेल्ट ठेवून घेतला आहे. त्यानंतर त्याच्या बाहेरच्या साईडने आपण ती आउटलाईन बनवून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने आपण कलश तयार केला आहे बघा मी. त्याच्यावरती आपण श्रीफळ काढणार आहोत. त्यानंतर हे आपण पानं काढले आहेत. या पद्धतीने आपण सात पानं काढून घेतले आहेत त्याच्या साईडने.
बघा, या पद्धतीने आपण खाली कमळ फूल बनवलं आहे, त्याच्यावरती वरी कलश कलश तयार केला आहे. त्यानंतर आता आपण ते या पद्धतीने पाकळ्या काढून मी इथं फूल तयार केलं आहे. बघा, त्याच्यावरती पण आपण इथे सर्कल काढून त्याच्यावरती एक एक फूल दोन्ही साईडने बनवून घेतलं आहे बघा. बघा किती सुंदर आपली ही रांगोळी दिसत आहे. परत या पाकळ्यांवरती आपण खालच्या डॉट देणार आहोत एक एक. बघा या पद्धतीची आपली सुंदर अशी डिझाईन तयार झाली आहे. त्याच्यामध्ये आपण रंग भरूया. पानांमध्ये मी इथे अगोदर रंग भरत आहे. हिरवा रंग इथे मी वापरला आहे बघा. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला हाईपसुद्धा करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा मला माझी रांगोळी डिझाईन कशी वाटली. आणि तुमच्या अंगणामध्ये पण देवघरासमोर ट्राय करा. बघा आपण या पानांमध्ये हिरवा रंग इथे मी भरून घेतला आहे बघा. त्याच्यानंतर त्याच पानांवरती आपण या पद्धतीने मी इथं थोडासा पोपटी रंग घालत आहे. अजून तुम्हाला एकच रंग भरायचा असेल तर तसंही तुम्ही त्याला ठेवू शकता, असला तर तुम्ही भरू पण शकता. बघा किती छान आपला पानांना छान लुक येतो असे दोन कलर जर भरले तर बघा.
त्याच्यानंतर या कलशमध्ये आपण रंग भरूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही रंग याच्यामध्ये भरू शकता. मी पर्पल रंग आहे थोडासा लाईट माझ्याकडे, तर तो मी इथे वापरला आहे बघा. त्यानंतर निळ्या रंगाचे आपण इथे मी डॉट दिला आहे बघा. बघा, तुमच्या पसंतीनुसार तुम्ही वेगवेगळे रंग याच्यामध्ये भरा. माझ्याकडे जे अवेलेबल आहेत ते मी यामध्ये भरत आहे. मैत्रिणींनो, रांगोळी डिझाईन जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जावा.
बघा, या फुलामध्ये तुमच्याकडे जर पिंक रंग असेल तर तो पण तुम्ही इथं वापरू शकता. माझ्याकडे आता पिंक कलर नाही आहे अवेलेबल, त्याच्यामुळे मी तो व्हायलेट कलर आहे तोच मी इथे भरला आहे. तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही तिथे पिंक कलर नक्की भरा किंवा मग रेड कलर पण तुम्ही त्याच्यामध्ये भरू शकता. बघा बघा रांगोळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की रांगोळी ट्राय पण करून बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा रांगोळी डिझाईनसोबत, तोपर्यंत बाय बाय. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. तुम्हाला आवडली की नाही नक्की कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.